विद्यार्थ्यांनो सपना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, police bharati याकरिता आपण सामान्य ज्ञानची सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन आलो आहोत. यामध्ये एकूण शंभर लेक्चर असणार आहेत. डेली सकाळी नऊ वाजता विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ होईल. जर सपोज एक्झाम जर डिक्लेअर झाली तर आपण काय करणार आहोत की एका दिवसाला दोन ते तीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. एकूण पंचवीसशे प्रश्नांचा सराव विद्यार्थी मित्रांनो डेली बेसवर आपण करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील विद्यार्थी मित्रांनो लाईक करा. तसेच लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी जर आपल्याला Test series पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण पन्नास टेस्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत, असे एकूण बाराशे पन्नास प्रश्न आहेत. जसा सिलेबस आहे त्यावर आपण या टेस्ट डिझाईन केल्या आहे. त्यासोबत चालू घडामोडीची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीस आणि मेमध्ये आणि जूनमध्ये जर पुढे एक्झाम गेली तर मे आणि जूनच्या देखील चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. आपल्याला परचेस करायचं असेल तर प्राईज आहे फक्त वन फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? राईट आन्सर आहे पंधराशे सव्वीस. सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोण होते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा ज्योतिबा फुले. इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचे होते? राईट आन्सर आहे महात्मा गांधी. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर तो आहे मुंबई शहर. चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर तो आहे नागपूर प्रशासकीय विभाग. महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? राईट आन्सर आहे एकोणतीस महानगरपालिका. आणि नव्याने स्थापन झालेली महानगरपालिका कोणती? कमेंट करा. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागांमध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? तर ती आहे एकूण सात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे? तर ती झाली आहे लातूर या जिल्ह्याची. महादेव डोंगर रांगांचा विस्तार प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? तर तो आढळतो सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये. गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे धुळे जिल्हा. खालीलपैकी कोणती नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते? तर ती आहे नर्मदा नदी. कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे हरिपूर या ठिकाणी. राधानगरी धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? राईट आन्सर आहे लक्ष्मी सागर या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो आहे धुळे या जिल्ह्यामध्ये.
मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे सातारा जिल्हा. रायगड ते पुणे या महामार्गावर कोणता घाट लागतो? राईट आन्सर आहे ताम्हिणी घाट. महालक्ष्मी एक्सप्रेस कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? राईट आन्सर आहे कोल्हापूर ते मुंबई. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? राईट आन्सर आहे सरपंच. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे रासबिहारी बोस. रास्त गोफ्तार वर्तमानपत्र कोणी सुरू केले? राईट आन्सर आहे दादाभाई नौरोजी. चवदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला? राईट राईट आन्सर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? राईट आन्सर आहे राष्ट्रपती. ग्राहक संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? राईट आन्सर आहे एकोणीसशे शहाऐंशीचा हा कायदा आहे. गोदावरी व प्रवरा या नदींचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे टोके या ठिकाणी. कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे महाबळेश्वर या ठिकाणी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता.
तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.